मित्रांनो, महाराष्ट्रातील एक टिकून पळणारा बैल आणि नेहमी एक अट्रॅक्शन असतो बघा बैल, ब्लॅक टायगर म्हणू आपण, निशान, वाहगावचा निशान. भरपूर मुलाखती घेतलेत, पण आज परत योग आलेला आहे. काय म्हणताल, निशान कसा आहे आता?
बैल वय जरा झाल्यामुळे आता कमी मैदानात काढतो आणि आपलं फेरावाचा याचा आता जास्त अपेक्षा करून काय नाही आहेत, पण जास्त बसून राहण्यापेक्षा असा मैदानात फेरायला राहिला तर बैल व्यवस्थित राहतो या आणि फिटनेसमध्ये राहतोय, म्हणून आपलं फेरावाचा मैदानाला काढायचा.
व्यायाम म्हणून फक्त तुम्ही आता?
हो, व्यायाम म्हणून याचं कारण का, जर आता वय झाले अपेक्षा करून आलं तर त्याच्यावर प्रेम राहायचं नाही, त्याच्यापेक्षा व्यायाम म्हणून आपण मैदानात यायचं आणि जवळच्या जी चार लोक आहेत त्यांच्या एका वासरावर पळायला त्यांचं बी कुठेतरी नाव वर येईल निशानभर पळायला, म्हणून आपलं पण फेर होते ते, अशा अपेक्षेने काढतो.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. कारण ह्याच्याकडून अपेक्षा धरणं आता चुकीचं आहे, त्याचं वय पाहता आणि त्याने मिळवून दिले सगळं.
हो, भरपूर दिलं, आपल्याला अपेक्षा नव्हत्या, म्हणजे जिथं आपण ज्या लेवलला निशान घेतला त्यावेळेस होतो आणि आजची लेवल बघितली तर भरपूर काय मिळालं आपल्याला आपल्या आयुष्यात. म्हणजे इथं येणं मुश्किल आहे आजच्या घडीला बघितलं तर 50 आणि 60-60 गटात जर आपण गुलाल ज्यावेळेस राहिलो असेल तर ती आपलं पुण्य आहे किंवा भाग्य आहे म्हणायचं. आणि आता अपेक्षा न ठेवता आपला साथीदार म्हणून आयुष्यभर सांभाळत राहायचं.
बर, आता निशान किती वर्ष झालं पळतोय निशान?
आता ह्या पाडव्याला बरोबर 11 वर्ष पूर्ण होतील.
मित्रांनो, 11 वर्ष पळणं एका बैलाने खूप मोठी गोष्ट आहे. आणि गाव छोटंसं आहे वाहगाव, मी गेलो होतो, पण ह्या गावाचं नाव म्हणजे जगभर महाराष्ट्रभर पोहोचवणार निशान ही दुसरी ओळख म्हणायची का?
हो, वाघावची खरी ओळख झाली तर निशानमुळं, आणि गावचं प्रेम हाय खरंच आहे. आज सुद्धा वाघावचं प्रेम बैलाला लाभलेलं आहे आणि ते आयुष्यभर राहील त्याच्यात.
बरं, किती साधारण वय एक नंबर घेतले असतील निशान 11 वर्षात?
11 वर्षातली 7 वर्ष बंदीतच गेली, त्यामुळं ज्यावेळेस चालू झालं त्याच्यानंतर जास्त नाही, ते एक 15-20च एक नंबर झाले असतील बैलाला, आणि गुलालाच जास्त राहिला बैल.
हां हां हां.
बैलाला वयाच्या मानानं एक नंबर झाला नाही, म्हणजे त्या अपेक्षा होत्या त्यावेळेस की आयला बैलाला एक नंबर झाला पाहिजे, पण ते आज लक्षात आलं की इथं ह्याच्या निम्म्या वयाच्या इथे तरी त्यासनी एक नंबर होऊ शकत नसला तर निशानला त्यावेळेस एक नंबर होणं अवघडच होतं. तरीसुद्धा त्यातनं आपल्याला बऱ्यापैकी त्याने एक नंबर दिलं आणि आपलं नाव ठेवलं बस.
प्रामाणिकपणे सांगतायत ती एक बरं झालं की 10-15 ते एक नंबर, नाहीतर लोक काहीही सांगतात.
नाही नाही, एवढं झाली ती, आणि ह्याच्यापेक्षा जास्त आता ह्या वयात काही होणार नाही. ते आता गुलाल मिळेल, एक ठराविक मैदानात गुलालसुद्धा अवघड आहे, पण मिळू शकतो आपलं नशीब असेल तर. त्याच्या जिद्द असेल तर त्यानं द्यावं आपलं थोडंफार, एक दोन गुलाल मिळालं बास, काय अपेक्षा नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बैलाकडं पाहिलं तुम्ही पहा, म्हणजे मैदानात असा बैल आता शोधून बी सापडत नाही. ह्या पूर्ण हां
11 वर्षाचा बैल असा फिटनेस किंवा शरीर तुम्ही बघितलं तर कोणच म्हणणार नाही ह्याला 11 वर्ष पूर्ण झाली नाही झाली असतील.
हां
किंवा ह्या ज्या वयाचे आहेत ना, आता उठाय बसायचं अवघड झालं आहे बैलांचं, म्हणजे उठायला येत नाही कोणाला, बसायला येत नाही.
हम्म, हम्म,
2 वेळा पायात फ्रॅक्चर होऊन सुद्धा बैल ह्या लेवलला ह्या वयात पळवणं मुश्किल होतं.
हम्म,
आमचं एक प्रेम असेल म्हणून आम्ही बैल गॅप गॅपनं पळवला. बंदीचं सुद्धा आमचं रेकॉर्ड काढला असेल तर आम्ही 15 दिवसातनं एकच फेरा बैल बंदीला पळवत होतो. बैल सलगरी असून दोन्ही खांदी बाहेरनं पळायचा, त्यामुळे बैलाला पळायला चान्स मिळाला चांगला आणि बैलाचं नावारूपाला नाव आलं.
हम्म,
आज ह्या मैदानात बाहेरनं कुठल्याही कडेला टाकायचा, 100% बैल चांगल्याला सुद्धा गाडी कव्हर करू शकतो.
हम्म. म्हणजे प्रत्येकाचंच मैदान ह्या नाही, आपण कोरेगावमध्ये मुलाखत घेतो, प्रत्येकाचंच मैदान निशान अट्रॅक्शन पॉईंट राहिलेलं आहे. पण मला एक महत्त्वाचं सजेशन आणि प्रश्न आहे, असं जीन्स तुम्हाला मैदानात दिसणार नाही, मला नाही वाटत असं जीन्स असेल ह्या ह्याच्या.
ह्या वयाचा, हा ह्या वयाचा आमचा सुद्धा खोंड आता तुम्हाला खरं सांगायचं तर दुसरा झालाय, तर असा ॲक्टिव्हपणा किंवा काच शरीर बिरीर असा ॲक्टिव्हपणा किंवा त्याच्यावर प्रेम होण्यासारखं काय नाही आलं.
हां काय नाही,
निशानकडे आत्ता सुद्धा प्रेम होण्यासारखं भरपूर आहे.
भरपूर आहे. बरं, पण मग ह्याची पैदास केली का नाही? कारण ह्याचं पैदास व्हायला पाहिजेत एक चांगलं जीन्स पुढं निशाची निशाण आहे, त्याची पुढची पिढी दिसली पाहिजे.
काय झालं, बैल चौशा वयाचा असताना म्हणजे पायातनं कवर झाल्यानंतर चौशा वयाचा असताना आम्ही रुटीनला आणला ना, त्यावेळेस 8-10 जणं सोडायला अजून सुद्धा 4-5 जण लागते ते, पण त्यावेळेस 8-10 जणं लागायचे सोडायला. बैल आधी अतिद्रा आणि दमवायचा लय.
हम्म.
त्यावेळेस आमच्या जुन्यातल्या लोकांनी सांगितलं बैल गैवर सोडा तर अजून जास्त दमवल.
बर.
मग त्यावेळेस मुश्किल होतं की बैल खाली उभा करायचा, मग त्याच्यापेक्षा उभा करणं महत्त्वाचं होतं पैदाशीपेक्षा.
हम्म. हम्म.
पैदास करणं महत्त्वाचं नव्हतं की आत्ता बैल आपला 3 फेराला उभा राहिला पाहिजे आणि सुटला पाहिजे आपल्या व्यवस्थित.
हम्म.
कारण आत्ता सुट्टी बघताय तुम्ही, एक गाडी इथं इथं आहे तर एक दुसरी तिथं आहे, आपला शिंगाचा माणूस धरून जर बैल उभा करणार असेल तर तो एका जागेवर थांबवायला लागणार, मग चालत कसा जाणार?
हम्म.
मग गैवर सोडला आणि जास्त तापड झाला तर बैलच उभा राहणार नाही. मग आत्ता बैल बंद होणार पळायचा, त्याच्यापेक्षा पैदास नसली तर चालेल.
हम्म, बर.
आणि आता आमचं बॅड लक असं की बैलाचं जास्त वय झाले, गैवर पाय टाकायला बैल भीतो.
हम्म. भीतो. बर, मित्रांनो तुम्ही बघितलं असेल त्याला 10-10 लोक लागायचे, त्याचं तुम्ही शरीर बी बघू शकता, त्यामुळं त्या गोष्टी असतील. ह्यांना ज्यादा माहिती कशा पद्धतीनं तरी विनंती केलेलं आहे, बघू कशा पद्धतीनं. पण अजून निशांत पळत असताना सगळी सांभाळ करतात, वाहवा होते. आता काय स्थिती आहे मला ते सांगा.
बैलाची ज्या 4-5 वर्षाची परिस्थिती तीच आज आहे.
हम्म.
बैलाला प्रेम कुठलंही कमी नाही. उलट आताच्या गोष्टीत आम्ही अशी काळजी घेतो की त्याच्या दाताला जड अन्न खाता येणार नाही.
हम्म.
मग जेवढं सॉफ्ट होईल, जेवढं हलकं अन्न असेल, जेवढं पचण्यासारखं असेल तीच अन्न मिळालं पाहिजे त्याला, किंवा त्याच गोष्टी मिळाल्या पाहिजेत. बैलाला आहे तोपर्यंत प्रेम नाही कमी व्हायचं.
हम्म.
कारण आम्ही दुसरी काय होतं, 4 पोरं असली तर त्याच्यावर प्रेम विभागलं जातं, आमचा एकच आहे, त्यामुळे आमचं प्रेम ह्याच्यावरच राहणार आहे.
वा वा वा. आणि मी ह्यांच्या पूर्ण गावात गेलो होतो, गावाचं नाव वरती केल्याबरोबर निशानने एक काम केलेलं आहे, गाव सगळं एकत्र ठेवलेलं आहे बांधून.
गाव एकत्र ठेवलं. आमच्या भावकी असतील किंवा भावाभावाचं पटत नाही काय कायचं, पण बैलापाशी आल्यावर ती एकमेकाला सांगते ती तू ही कर, मी कासारा धरतो, तुम्ही पाणी करा किंवा काय करा, असं गाव एकत्र ठेवलं. आज सुद्धा गावातलं प्रेम आहे. एखाद्याच्यात मक्या नसला तर ती फोन करून सांगते ती, बरोबर तुम्हाला वेळ नसला तर आणून टाकतो म्हणते ती. म्हणजे बैलाला वैरण आणून टाकणार इथं, इथं आपल्या घरचं शेण काढायला एखाद्या पोराला जमत नाही, पण ती जर वैरण आणून टाकत असलेली, मी एक आहे, पण ही काम म्हणजे आमची टीम आहे ना निशानची, ती लय स्ट्रॉंग आहे.
बरोबर.
पडझडीच्या काळात निशानच्या टीमनं जी सपोर्ट केलाय ना तो कोणी नाही करू शकत.
म्हणूनच मालकांचं नाव कधी माहीत नाही पडलं महाराष्ट्राला, वाहगावकरांचा निशाणच गावाच्या नावानं ओळखला जाणार बैल आहे.
गावाच्या नावानं ओळखला जाणारा एकच बैल आणि कायमस्वरूपी राहील. गावचं प्रेम आयुष्यभर असं कायम राहिल्यामुळं तो गावचाच आहे.
बर, आता जसं वयोवृद्ध बैल होतो त्याचा सांभाळ खूप महत्त्वाचा असतो, तर कुठल्या कुठल्या गोष्टी म्हणजे जसा यंग असल्यापासून तुम्ही त्याच्याजवळ आहे, तर कुठल्या कुठल्या गोष्टी त्याच्या बदलल्यात वयानुसार?
बैलाचं जे दावणील म्हणजे आपल्या घरचं एक गोष्ट येत्या का नाही, त्या पहिल्यापासून नॉर्मलच आहे त्या. म्हणजे शहाणा बारक्या पोराला खालनं पायात नेऊन जाऊन देणार, काय करणार, असा मैदानात सगळीजणं म्हणत असेल ह्याला घरी कसं सांभाळते ती, पण घरी एक लेडीज सांभाळू शकते असा बैल आहे. आणि त्याच्या नॅचरल आत्ताच्या ह्या वयात ना जनावराला भाऊक लय जास्त व्हायला लागला, वय होईल असं का नाही, म्हणजे जनावरं जवळ पाहिजे किंवा आपली माणसं 2-3 तरी जवळ पाहिजे.
बर बर हां
एकटा बैल असला की बसणार नाही किंवा कुठंतरी एकसारखं बघत राहणार. त्याच्या ह्या वयात ना त्याला जनावर जरा मग दोन वासरा बारकी आहे ती, एक इकडे एक तिकडं असतो, मग मध्ये व्यवस्थित आपला राहतो.
बर, आता गुरु तर 100% हा चांगला होऊच शकतो. कसं आहे म्हणजे पुढचं वासरांचं वगैरे नियोजन काय?
बैलाचं काय केलंय, एक लेवली ना, म्हणजे घरची वासरं आहेत ना ती लेवली ना, म्हणजे वासरांची कॅपॅसिटी आणि बैलाची कॅपॅसिटी ही जुळून येणं झाली. म्हणजे आत्तापर्यंत बंदीपासून आमची एक 7-8 वासरं झाली, त्या वासरांची लेवली ना बैल आता आम्ही 2-3 वर्षापूर्वीपासून म्हणतोय की आता बैलाचं वय होतंय, आता वासरांच्या बरोबर पळवूया आपल्या, आता वासरांच्या बरोबर. पण आज रोजी सुद्धा असं वाटतंय नको बैलाचं जरा ह्या मैदानाला पुढचं रान घ्यायचं कॅपॅसिटी स्टॅमिना जास्त आहे, वासराला जर पुढल्या रानात ओढलं तर वासरू आपलं कमी येईल, त्याच्यापेक्षा थांबूया जरा, परत घालूया. असं करत करत आम्ही 2 वर्ष झालं अजून वासरांच्या बरोबर एकदाच बैल पळवला आहे, नंतर वासरांच्या बरोबर घरच्या घातलेला नाही. आता भरपूर जण मागते ते आमचा खोंड गट पास होते, पण त्यांच्या सांगणे म्हणजे त्यांची मागण्याची मानसिकता ती काय आपण डावलू शकत नाही. पण एक सांगणं आहे की बैलाचा ती कॅपॅसिटी आहे ना हे कोरेगावच्या पट्टीला पळण्याची, ती वासरांना त्रासदायक आहे.
हां, म्हणजे
म्हणजे पुढच्या रानातलं जी स्पीड घेतो का नाही बैल, त्यात वासरू आचकू शकतं, आजारी पडू शकतं.
हां बरोबर हां
त्या गोष्टी नको म्हणून एखाद्याला नाही दिला तर राग येतो, पण ती राग तुमच्यापाशी राहू द्या, पण आम्हाला बैल जपवून पळवायचा आहे.
हां बरोबर
तुमचं बी चांगलं झालं पाहिजे आणि आमचं बी चांगलं झालं पाहिजे.
बरोबर. आणि महाकाय शरीर असणारा बैल म्हणजे मैदानात तुम्ही बघताय पळणारे खूप बैल आहे, पण हा बॉडी पॉश्चर, हा रुबाब, हा कलर असा नाही म्हणे पुढे, हा असा नाही प्रकार.
ह्या 11 वर्षात म्हणजे वय वय झालं ना बैलाचं की पोटात सुटणार किंवा शरीर असं गळाटतं किंवा ह्या स्किन बिन अशी वय दाखवते बैलाची.
हां
आत्ता स्किन कुणी पण म्हणायचं, हिथनं पुढं हिथनं मागं तर सांगायचं की बैलाचं हे 11 वर्षाचं वय आहे, शरीर फिटिंग वगैरे म्हणजे सगळं.
आणि बैलाला व्यायाम बियाम अजून सुद्धा असतो.
बर, व्यायाम काय देता?
व्यायाम आपल्या घरच्या आवता बा हलका आवत असतो आपल्या पाट्याचा.
आवतांचा.
मी एकटा उभा राहायचं आणि घरच्या बैलावर चालवायचा.
बर, आता सगळं 11 वर्षाचं म्हणजे त्यानं सगळंच दिलेलं आहे. कुठली गोष्ट आहे की निशाननं ही गोष्ट बदलवली आयुष्यात येऊन? म्हणजे बैल तर सगळ्यांचीच पळतात, आता काही पळतील निशानपेक्षा जादा, पण 11 वर्ष भारावून टाकणं, दावणीला बैल असणं, की ह्या बैलानं निशांना मला ही गोष्ट शिकवली आम्हा सगळ्या लोकांना, अशी एक गोष्ट कुठली सांगाल?
निशांची गोष्ट सांगायला गेलं तर एकच आहे, संयम ठेवा. संयम ठेवला तर तुम्हाला 100% सगळं मिळणार आहे. ज्यावेळेस पुढच्या पायात फ्रॅक्चर झाला त्यावेळेस बरा करू शकलो, दुसऱ्या वेळेला फ्रॅक्चर झाल्यानंतर कोणीही बरा करू शकलो नाही किंवा बास नको बैल आपला आपला आपण कामधंदा बघूया किंवा असं.
हम्म,
4-3 वर्ष बैल एका जागेवर बसून राहिला आणि पुन्हा बंदीत बिनजोड करून ह्या 3 फेऱ्याच्या मैदानाला एक नंबर करणं किंवा कोरेगावच्या मैदानाला गुलालात राहणं ही मुश्किली गोष्ट आहे.
हम्म,
म्हणजे कोणीही म्हणू शकत नाही की ह्याचं भविष्य ही होऊ शकतं.
हम्म, हम्म,
आज तुम्ही झिरो आहे आणि मैदान चालू झाले अचानकच तुम्ही कोरेगावचा गुलाल घेऊ शकताय, म्हणजे not joke आहे.
बरोबर.
म्हणजे संयम ठेवा, संयम ठेवल्यानंतर तुम्हाला 100% मिळणार आहे.
मला तर म्हणजे मी ह्यांच्याबरोबर भरपूर गप्पा मारलेत. निशानसारखी जिद्द असेल तर माणूस काही करू शकतो आयुष्यात, ही तर मला शिकवलंय.
काही करू शकतो, काही करू शकतो. म्हणजे 10वीला 35% आहे ती आणि IAS अधिकारी झाला अशातला प्रकार आहे निशांचा.
हम्म.
खरं सांगायचं तर काय नव्हतं, झिरो. आणि आमची परिस्थिती आजची सांगतो, आम्ही ह्याच कोरेगावच्या मैदानाला माझी 10वी झाल्यानंतर पहिल्या वर्षी SK पाटलांचा पक्षान पाऱ्याचा हिरा पळालेला, त्यांनी एक नंबर केलेला.
या पुढं.
त्यावेळेस आम्ही कुठेतरी उभं राहून असं मैदान कोरेगावचा ही बघायला पाहिजे.
हम्म.
आणि त्यावेळेस आमचा पोरांचा विषय झाला, आयला अशा मैदानात आपला बैल पळेल करू.
हम्म.
आणि ह्या मैदानाचा गोला लक्ष तर त्याच्यात केल्यावर त्यावेळेचा किती आनंद झालेला का नाही, खरंच सांगता येत नाही एवढा आनंद होता तो की अशा मैदानात आपला बैल गुलालात राहिला.
वा. मित्रांनो, निशानचा प्रवास नेहमीच असाच चालू राहील. बैलगाड्यात भरपूर बैल होतील, घडतील, पण एकमेव निशानच राहील. त्याचा तुम्ही रंगानं, रूपानं आणि पळण्यानं सुद्धा.
आणि आयुष्यात ही बैलगाडी क्षेत्र आहे, प्रत्येक बैल मालकाला बांधाव बसायची संधी मिळणार आहे.
हम्म.
निशाण आहे तोपर्यंत मैदानात गाजवत राहू, परत बिंदास बांधाव बसू, कारण सगळे मिळाले.
हम्म. बर, तुम्ही म्हणजे बांधावर राहायसाठी तयार आहे?
तयार आहे, काय अडचण नाही, कारण काय नव्हतोच आपण, झिरो होतो. इथपर्यंत येणं आपल्याला मुश्किल होतं किंवा होऊ शकलं नव्हतं. आजच्या परिस्थितीत बघताय रती महारथी येते, आपण काय आहे हो?
हम्म. बरोबर.
सर्वसामान्य कुटुंबातला, आपण काय गरीब नाही पण जागीरदार पण नाही.
हम्म.
सर्वसामान्य कुटुंबातला ह्या स्टेजला येणं लय अवघड आहे.
हम्म.
कोट्यावधी रुपये येते पण त्यांचा गट पास करायला मुश्किल आहे, अवघड आहे.
हम्म.
आपल्याला काय आहे, झिरो आहे.
बरोबर.
20,000 रुपयाचा बैल आज दोन वेळा कोरेगाव, माळशिरस, पुसेगाव, म्हणजे पुसेगाव सोडलं तर नामांकित मैदान सगळी मिळाली. आमचा एक बॅडलक आपल्या बैलाला पुसेगाव फक्त गावलं नाही, ते राहिलं तेवढं बघूया.
हम्म. नाही, पण एखादं मैदान होऊ शकतं. पण सगळ्यात निशानची काय कमाई तर त्यानं चाहता वर्ग तयार केला.
तिथनं पुढं देवानं आयुष्य दिलंय तेवढं सांगण्यापुरतं आयुष्य आहे आता की निशानचं आम्ही असं करत होतो, निशानचं आम्ही तसं करत होतो, ही पुढच्या पिढीला सांगण्यासारखं आम्ही काहीतरी केले.
बर. हां, आणि पुढे येऊन बोलू. चाहता वर्ग निशानचा आहे, अजूनही आहे. त्या म्हणजे 11 वर्षात त्यानं खूप कमावलं, तर मी म्हणेन चाहता वर्ग सगळ्यात महत्त्वाचा आहे. निशानचे चाहते अजून आहेत, मला अजून भेटतात, निशानसारखा बैल नाही म्हणतात आता त्या पद्धतीनं ब्लॅक टायगर. निशानच्या चाहत्यांना काय सांगाल तुम्ही?
बैलाचं सांगण्यासारखं म्हणजे प्रेम होत गेलं लोकांचं किंवा पोरांचं आमच्याबरोबर. आम्ही गावातली किंवा 5-10 नाही, आमच्या परगावातली पण पोरं आमच्याबरोबर आहेत ती.
हम्म,
आज एक तयार बैल करण्यापेक्षा निशानच्या मागं निशान आहे माझाच आहे असं म्हणून करा.
हम्म, हम्म,
आम्ही दोघं चौघ आहे तर त्यातल्या एकानं बैल घेऊन पळवण्यापेक्षा निशान बरोबर राहिलं तर बरंच काय मिळेल.
हम्म, हम्म.
आनंद घ्यायचा आहे.
वा.
तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात काय मिळतं?
हम्म,
बक्षीस मिळवून काही राहत नाही हो.
हम्म.
ह्याच्याबरोबर राहून आनंद घ्या किंवा मी तुमच्याबरोबर येऊन आनंद घेतलेला कधीही चांगला आहे.
वा. हम्म,
कुणीही असं करा, भाडं भरायची परिस्थिती नाही आपली, नोंदवायची परिस्थिती नाही. आज टॉपच्या गाड्या लागल्या तर 2, 3, 4 चिठ्ठ्या टाकायला लागते त्या, ती 4000 गेलं, भाडं गेलं, आज दिवसाचा खर्च गेला तुमचा.
हम्म.
त्याच्यापेक्षा ती न करता ह्याच्यात आनंद घेतलेला कितीही चांगला आहे.
वा. जाता जाता पुढं कसं भविष्य पाहताय, म्हणजे त्यांनं 11 वर्ष तुम्ही हे गाजवलं, पुढचं कसं नियोजन असेल?
बैल जोपर्यंत स्ट्रॉंग आहे तोपर्यंत असं फेऱ्यात ठेवून त्याच्यानंतर एक फार्म हाऊस मालकांचं बांधायचं चाललं आहे, त्याच्यात आपलं एक गाळबीळ टाकून ठेवायचा आणि बैल पूर्ण मोकळा ठेवायचा.
हम्म. वा. मित्रांनो, निशान हा नेहमी हा.
तुम्हाला भविष्यात पुढं एक वर्षा 2 वर्षांना आम्ही बोलवूच की निशानची आत्ताची परिस्थिती पाहायला या, त्यावेळेस तुम्ही ती निशानच्या फॅन फॉलोअर्सनी दाखवशील.
बरं. नक्की 100% आणि ती मी वाट बघीन. आणि निशानचं आणि प्रत्येक बैलगाडी शौकीन ह्यांचं ऋणानुबंध काय ना काहीतरी, हा बैल चालत येतो, हा बैल पळत असतो, ह्या बैलाचं रूप डौल कुठंतरी मनात घर करणार आहे आणि 11 वर्ष घर करत राहिलेलं आहे, तसाच घर करत राहो आणि त्यांना अजून यश मिळत राहो. भेटलेलं आहे, यश दिलेलं आहे, पण अस्तित्वाच्या रूपानं यश मिळत राहो असं आपण नंदीचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.